चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. पटापट या व्हिडिओला एक लाईक करा, कारण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा नवीन GR आलेला आहे. 3 गॅस सिलेंडर मोफतचा नवीन GR जाहीर करण्यात आलेला आहे. हे बघा, महाराष्ट्र शासनाकडून हा GR आलेला आहे. या GR मध्ये जी माहिती आहे आणि ज्या अटी आहेत त्या सर्व अटी शर्ती आपण बघणार आहोत आणि कोणाकोणाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, कोणाकोणाला या 3 गॅस सिलेंडरचा लाभ मिळणार आहे ते तुम्हाला मी सर्व सांगतो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. पहिले मी तुम्हाला एक बात इथे क्लिअर करून सांगतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर ही जी योजना आणण्यात आलेली आहे तर या योजनेनुसार तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये मिळणार, राईट. तसेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा ही जी योजना आहे या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला एका वर्षात 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. मोफत मिळेल तुम्हाला डायरेक्टली गॅस सिलेंडर. आता काय क्रायटेरिया आहे, कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत, कशा पद्धतीने तुम्हाला हा लाभ मिळणार आहे सर्व सांगतो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आपण पहिले शासन निर्णय बघूया. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येईल. बघा, जे काही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आहेत किती आहेत, 52.16 लक्ष. तसेच माझी लाडकी बहीण योजना, ज्यांना माझी लाडकी बहीण योजनेचा ज्यांना ज्यांना लाभ मिळणार आहे त्यांना हे 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. तसेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा जे लाभ घेत आहेत अशा महिलांना पण देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता पुढे बघा महत्त्वाची माहिती, लाभार्थ्यांची पात्रता म्हणजे पात्रता काय पाहिजे तुम्हाला ते समजून घ्या. सोप्या भाषेत तुम्हाला सांगत आहे. हे बघा, पहिली जी इथे अट दिली आहे किंवा पात्रता दिली आहे बघा, सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. म्हणजे गॅस जोडणी जी आहे ती महिलेच्या नावावर असणे गरजेचे आहे. 2 बघा, सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. तर उज्ज्वला योजनेसंदर्भात ही माहिती आहे. जे उज्ज्वला योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना देखील या 3 गॅस सिलेंडर मोफतचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असतील. म्हणजे तुमचा फॉर्म जरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुमचा अप्रूव्हल झाला असेल, तुमचा फॉर्म सबमिट झाला असेल तर तुम्हाला या 3 गॅस सिलेंडर मोफतचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. एकच लाभार्थी कुटुंबानुसार किंवा रेशन कार्डनुसार एक लाभार्थी या योजनेसाठी पात्र आहेत. पुढे बघा, पात्रता सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या ग्राहक गॅस धारकांना अनुनय असेल. 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस. ओके, हे पण तुम्ही या सर्व अटी तुम्हाला समजल्यात, या पात्रता होत्या, सिंपल पात्रता आहे, जास्त डोकंमारी काही नाही. ओके, सर्वांना म्हणजे याचा लाभ मिळणार आहे. आता नीटपणे समजून घ्या, यासाठी महत्त्वाची कार्यपद्धती, कार्यपद्धतीच महत्त्वाची आहे. हे तुम्हाला मी पूर्ण वाचून दाखवणार नाही, यामध्ये जी महत्त्वाची माहिती आहे ती माहिती पूर्णपणे मी वाचलेली आहे, त्यानुसार तुम्हाला आता नीटपणे माहिती मी देतो की या योजनेसाठी जी महत्त्वाची माहिती आहे ती माहिती काय आहे. आता इथे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरावयाची कार्यपद्धती दिली आहे, इथे दिलेला आहे त्यांनी सर्व. पहिले हे एक मुद्दा समजून घ्या, तुम्हाला पहिले मुद्दा समजून सांगतो, मग त्यानंतर तुम्हाला डायरेक्टली क्लिअर माहिती सांगून देतो की हे काय भानगड आहे. हे बघा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. जे तेल कंपन्या आहेत त्यामार्फत हे जे आहे त्या कंपन्यांमार्फत गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे केलं जातं. तर राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत गॅस सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. आता जे तुम्हाला 3 गॅस सिलेंडर फ्री भेटणार आहेत, मोफत भेटणार आहेत, तर त्याचं वितरणही तेल कंपन्यांमार्फत होणार आहे, राईट. आता हा दुसरा मुद्दा पण समजून घ्या. हे बघा, त्यानंतर मी तुम्हाला डायरेक्टली माहिती देतो. हा दुसरा मुद्दा क्लिअर करून मी तुम्हाला सांगतो की सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी 830 ग्राहकांकडून घेतली जाते. तदनंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देणारी 300 रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. म्हणजे पहिले तुम्ही जेव्हा गॅस सिलेंडर भरता, आता पहिले माहिती काय आहे तुम्हाला सोप्या भाषेत ते सांगतो मी. आता ही GR नुसार जी माहिती आहे, GR नुसार, ती GR नुसार माहिती मी तुम्हाला सांगितली. आता मी तुम्हाला हे आपल्या सोप्या भाषेत सांगतो. आता बघा, तुम्ही गॅस जो भरतात, राईट, तुम्ही गॅस भरतात, तुम्ही पैसे देतात गॅसवाल्याला, त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये, बँक खात्यात सबसिडी देखील येते, 300 रुपये काय येते, ती सबसिडी पण तुम्हाला मिळते, राईट? म्हणजे सेम असं चालू आहे. परंतु आता जेव्हा हे तुम्हाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळतील तेव्हा काय असणार आहे नीटपणे समजून घ्या. आता बघा इथे काय म्हटलं आहे की त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे 530 प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजना लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी. म्हणजे यादी वगैरेचं काम देखील पुढे चालणार आहे. ते पहिले आता नीटपणे समजून घ्या. आता बघा तुम्हाला मी महत्त्वाची माहिती देतो. आता खरी माहिती आहे या GR मध्ये. बघा, तसेच सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही, हे काही मुद्दे आहेत, ठीक आहे. आता महत्त्वाची माहिती जी आहे ती इथे खाली देण्यात आलेली आहे आणि हीच माहिती महत्त्वाची आहे. जी महत्त्वाची माहिती आहे ती महत्त्वाची माहिती तुम्हाला मी देतो. आता कुठे गेली ती महत्त्वाची माहिती, तर हे पहा, या GR मध्ये जी महत्त्वाची माहिती आहे तीच माहिती महत्त्वाची आहे आणि तीच माहिती समजून घेणं खूपच गरजेचे आहे. हे तुम्हाला कोणीच समजून सांगणार नाही. नीटपणे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि आता जी माहिती मी तुम्हाला देत आहे ती नीटपणे समजून घ्या, तेव्हाच तुम्हाला समजेल या 3 गॅस सिलेंडर मोफत संदर्भात हा GR. Okay, आता बघा ही महत्त्वाची माहिती ते देण्यात आली आहे, नीटपणे समजून घ्या. बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तेल कंपन्यांनी प्रथम 3 सिलेंडरसाठी लाभार्थ्यांकडून गॅस सिलेंडरची संपूर्ण रक्कम वसूल करावी. बघा काय म्हटलेलं आहे, संपूर्ण रक्कम वसूल करावी म्हटलेलं आहे, म्हणजे तुम्हाला पैसे द्यावेच लागणार आहेत. 3 सिलेंडरचे पैसे तुम्हाला द्यावेच लागणार आहेत. परंतु पुढे बघा आता महत्त्वाची माहिती, तदनंतर राज्य शासनाकडून द्यावयाची संपूर्ण रक्कम म्हणजेच अंदाजे रुपये 830 प्रति सिलेंडर इतकी रक्कम वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय अनानुपू ग्रासवी यांनी ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतराद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT द्वारे जमा करावी. म्हणजे तुमचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला DBT मार्फत तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला पैसे भेटणार आहेत, परंतु तुम्हाला जी गॅस सिलेंडरची रक्कम आहे ती तुम्हाला तिथे भरावीच लागणार आहे, परंतु त्याचे जे पैसे आहेत ते तुम्हाला बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. अशा पद्धतीने हा GR सांगत आहे आणि अशा पद्धतीने ही योजनेची महत्त्वाची माहिती आहे. या योजनेची ही महत्त्वाची माहिती आहे, म्हणजे तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे भरावे लागणार आहेत. हे बघा इथे म्हटलेलं आहे, लाभार्थ्यांकडून गॅस सिलेंडरची संपूर्ण रक्कम वसूल करावी, म्हणजे जे काही गॅस सिलेंडरची संपूर्ण रक्कम म्हणजे गॅस सिलेंडरचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला भरावे लागणार आहेत. परंतु तुम्हाला जे काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. ते गॅस सिलेंडरचे जे काही तुमचे पैसे लागले आहेत, गॅस सिलेंडरचे जे काही पैसे लागले आहेत ते DBT मार्फत तुमच्या बँक खात्यामध्ये ते पैसे येणार आहेत. सिंपल आहे, तुमच्या लक्षात संपूर्ण आलं असेल आता. ओके, बाकी खाली तीच माहिती आहे, जी महत्त्वाची माहिती आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेलं आहे मी. तर बघा अशा पद्धतीने बघा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना 3 गॅस सिलेंडरचा हा GR आलेला आहे आणि हा GR जारी करण्यात आलेला आहे. ओके, महाराष्ट्र शासनाकडून. तर संपूर्ण या योजनेसंदर्भात तुम्हाला मी माहिती दिलेली आहे आणि सर्वजण या योजनेसाठी पात्र आहेत आता. आणि एक ही खुशखबर आहे सर्व माता बहिणींसाठी. तर ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन योजना आणि अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.